आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत सातगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. शिक्षकांच्या गरजपूर्तीसाठी शिक्षक पतसंस्थेला मदत करणार, मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांचे आश्वासन. प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था विविध योजना राबवून शिक्षकांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवू शकतात. शिक्षकांना दुसरीकडे जाण्याची गरज भासणार नाही. त्यांच्या सर्व गरजा पतसंस्था पूर्ण करू शकते. त्यासाठी जी ताकद हवी असेल ती आम्ही देऊ, असे आश्वासन मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी दिले. शिक्षकांना घर विकत घेण्यासाठी प्राथमिक शिक्षक पतसंस्थेने योजना राबवावी, त्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून मदत दिली जाईल. या पतसंस्थेसाठी कर्ज रूपाने साठ कोटी रुपयांची मदत करू, अशी घोषणा आमदार दरेकर यांनी यावेळी केली. रायगड जिल्ह्यात सहकार फारसा वाढला नाही. या जिल्ह्यात सहकार वाढला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. शिक्षकांची पतसंस्था टिकणे गरजेचे आहे. राज्य सरकारकडून जी मदत लागेल ती मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेन, असे आमदार महेंद्र दळवी म्हणाले. रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचा शताब्दी वर्ष महोत्सव सोहळा शास्त्रज्ञ समाज सभागृह, कुरळ, अलिबाग येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार दरेकर बोलत होते. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार महेंद्र दळवी, आमदार संजय केळकर, शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केनी, रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष राजेश सुर्वे, सर्व संचालक आणि जिल्हाभरातील पतसंस्थेचे सभासद शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.